नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. नडगाव सेवा सोसायटीची 72वी वार्षिक सभा संपन्न. नडगाव सेवा सोसायटीची 72वी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन व बाजार समितीचे संचालक वसंत लोणे यांच्या अध्यक्षतेखाली खडवली येथे संपन्न झाली. सभेला व्हाईस चेअरमन दिनेश कशिवले, संचालक व ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, मंगेश शेलार, ॲडव्होकेट संतोष भोईर, विद्या पाटील, मंजुळा हरड, विलास लोणे, बाळकृष्ण शेलार, संतोष लोणे, आत्माराम घरत, बँक तपासनीस विशाल काबाडी, सचिव भानुदास कोंडे, सहसचिव धनंजय तांबोळी, सतीश चौधरी यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेअरमन वसंत लोणे यांनी सांगितले की नडगाव सेवा सोसायटीचे एकूण 433 सदस्य आहेत. एकूण 122 कर्जदार असून 89 थकबाकीदार आहेत. कर्ज घ्या, परंतु ते वेळेवर भरले पाहिजेत. संस्था ही चालली पाहिजे, त्यासाठी सभासदांनी सहकार्य केले पाहिजे. आपली सेवा सोसायटी आता ब वर्गामध्ये आहे, याचे श्रेय बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील यांचे आहे. ते सातत्याने सहकार्य करीत आहेत. तसेच सोसायटीचे कार्यालय होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असे सांगितले. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील यांनीही मार्गदर्शन केले. सचिव भानुदास कोंडे यांनी सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले. सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट संतोष भोईर यांनी केले.
बँकेचे उपाध्यक्ष अरुणजी पाटील तथा सेवा सोसायटीचे सदस्य व्हाईस चेअरमन दिनेशजी कशविले, तसेच मंजुलाबाई हारट, विलास लोणे, बालकृष्ण शेलार, संतोष लोणे, अजून विद्याताई पाटील, मंगेश शेलार, संतोष भोईर आणि तसेच आपले बँकेचे तपासणीस कावाडी साहेब आणि आपल्या सोसायटीचे जे धुरा सांभाळतात ते आपले कोंडे. खरोखरच वार्षिक सभा ही पाटील साहेब बोलले का सभासद आपले खूप कमी आहेत आणि कमी होतील अजून, तर लोकांनी स्वतःहून याच्यात सहभाग झाला पाहिजे. कारण ही सेवा सोसायटी आपल्या सेवा सर्व शेतकऱ्यांच्या करता आहे ना, शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. परंतु आपले शेतकरी काय करतात, फक्त कर्ज घ्यापुरता येतात, परत भरायला काही नाव काढत नाही. अरे आपल्याला फुकट कर्ज भेटतोय, आपल्याला एकही रुपया त्याचा व्याज भरायला लागत नाही. आपण मुदतीत जर भरले तर आपल्याला व्याजच नाही भेटले तर हा याचा लाभ का सोडतो आपण? आपल्यापेक्षा हे आपल्या घाटावरचे लोक दुनियाचं कर्ज घेतात, पण ते टाईम ते टाईम भरतात, पुन्हा लगेच घेतात. असं भरत राहील तर बिनयाजी भेटतोय ना, पण आपण ते करत नाही. आता आपले सदस्य किती आहेत एकूण? 433. त्यातले फक्त सदस्य किती एकूण घेतात किती कर्ज? 122. 122 पैकी 89 थकबाकी देत, 89 थकीत आहेत. अरे मग तुम्ही करता काय? तुम्हाला जास्त चुकणार आहे, तुमच्या जागेवर चढलेले तो तो तुम्हाला भरायला लागणार आहे. परत तो चक्रिया चालू होतो नंतर, आपण नाही भरला तर.
पूर्ण झाली आणि त्याची ही सर्वसाधारण सभा. या सर्वसाधारण सभेमध्ये आपण वर्षभरामध्ये केलेल्या कामकाजाचा लेखाजोखा आपण सादर करतो. त्याप्रमाणे हा लेखाजोखा कोंडेने सादर केलाच, परंतु आपल्याला एक माहितीसाठी मी सांगतो की आपल्या सेवा सोसायटीमध्ये जवळजवळ 433 सदस्य असून कर्जदार 122 आहेत. त्यापैकी 122 पैकी 89 कर्जदार थकबाकी आहे. आता हा थकबाकीचा प्रमाण सुरुवातीपासून ज्या वेळेस आम्ही या सोसायटीवर आल्यापासून आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो की थकबाकी वसूल करायची. आता लोणे साहेब तुम्हाला सांगतो की आपले जे ऑडिटर आहेत ते एवढे आमच्या पाठीमागे लागलेले असतात, आपल्याला जो ब वर्ग मिळतो ना त्यांच्या पाठीमागे आपली स्वतःची संचालकांची मेहनत तर आहेच, परंतु सोसायटीचे जे सचिव आहेत, बँकेचे तपासनीस आहेत, हे वेळोवेळी आपल्याला मदत करत असतात. त्याच्यामुळं.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.